काय मग आपले व्लॉग एन्जॉय करताय ना? जसं जमतील तसं मी व्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करते. तर मिक्स टाईप कंटेंट आपला होतो आहे, पण ठीक आहे. आता सुरुवात म्हणल्यावर कुठून तरी सुरुवात करायची म्हटल्यावर शूटिंग करत राहावं लागेल आणि व्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करत राहावे लागतील. जमतील तसे नक्कीच करेन. तर आजचा व्लॉग आहे मॉर्निंग वॉकचा. सकाळी माझी मैत्रीण आणि मी आम्ही दोघीजणी चालायला जात असतो. सध्या तरी चार पाच दिवस झाले जातच नाही आहे, कारण की सारखा पाऊस आहे त्यामुळे. पण ज्या दिवशी आम्ही गेलो होतो त्या दिवशी शूटिंग केलं होतं. तर घरापासून जास्त काय अंतरावर गेलो नव्हतो, एक थोडाच म्हणजे एक तासभर आम्ही जायला अर्धा तास आणि वापस यायला अर्धा तास, असं एक तासभर मॉर्निंग वॉकला गेलेलो होतो. तर चला तिथलंच असं हे वातावरण मी थोडक्यात तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला एक छोटीशी अशी कविता मॉर्निंग वॉकवर तीसुद्धा मी तुम्हाला आता शेअर करणार आहे. बघा, मॉर्निंग वॉकला जात असताना ना तिथे एक मंदिर पण लागतं, विठ्ठल रखुमाई यांचं मंदिर आहे. तर हे बघा, सुंदर असं मंदिर आहे. दर्शन आम्ही घेतलं आणि मग पुढे गेलो, नंतर येतानासुद्धा घेतलं. तर चला एक सुंदर अशी कविता शेअर करते. आणि मॉर्निंग वॉकला जाणं हे सक सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला जाणं हे आपल्या आरोग्यासाठी खरंच खूपच हितकारक असतं, हेही खूप महत्त्वाचं. तर जमत असेल तुम्हाला जायला तर नक्कीच जात जा, आम्हीही जात जात असतो. तर चला, सकाळची शांतता, पक्ष्यांचे किलबिलाट, झाडांची हिरवळ आणि हवेत गारवा दाट. मॉर्निंग वॉकला जाणं आरोग्यासाठी हितकर, शरीर आणि मन प्रसन्न, दिवसभर उत्साहभर. मंद वाऱ्याच्या झुळकी, पाण्याची सळसळ, निसर्गाच्या सानिध्यात मनाला मिळते बळ. सूर्यप्रकाश अंगावर घेता उत्साह संचारतो, नव्या दिवसाची नवी सुरुवात आनंद मिळवतो. मॉर्निंग वॉक एक चांगली सवय, मॉर्निंग वॉक एक चांगली सवय, निरोगी जीवनासाठी आहे खूप महत्त्वाची समय, निरोगी जीवनासाठी आहे खूप महत्त्वाची समय. तर मॉर्निंग वॉकला जाणं खरंच आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी असतं आणि हितकारक असतं. जेव्हा आपण सकाळी एकतर त्यानिमित्तानं आपण सकाळी लवकरसुद्धा उठतो आणि बाहेरच्या वातावरणामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा खरंच मन प्रसन्न होऊन जातं. मला तर आधीपासूनच आवडतं मॉर्निंग वॉकला वगैरे जाणे. जेव्हा मी कॉलेजमध्ये वगैरे असायचे तेव्हासुद्धा जायचे. सकाळी सात वाजता आमचं कॉलेज असायचं, तर सहा ते म्हणजे साडेपाच ते साडेसहा या टायमिंगमध्ये मॉर्निंग वॉकला मी जायचे आणि त्यानंतर अर्धा तासामध्ये परत मग कॉलेजला जाण्याची तयारी करायचे. असं माझं डेली बेसिसवर तेव्हा शेड्यूल होतं. पण आत्ता लहान मुलं असल्यामुळे काय होतं, त्रिशू उठते वगैरे सकाळी, त्यामुळे बंदच केलं होतं. पण तशी अनु आहे लक्ष देण्यासाठी, त्यामुळे मग परत एकदा आता मॉर्निंग वॉकला जाणं चालू केलेलं आहे. तसं तर पावसाच्या वातावरणामध्ये कधी कधी ब्रेक होतो असा, कारण की खूप पाऊस असला तर मॉर्निंग वॉकला जाणं शक्य होत नाही. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. छोटीशी एक कवितासुद्धा, म्हणजे कोणी लिहिले माहीत नाही, पण फार असं छान लिहिलं होतं, तर ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. जास्त काय आम्ही घरापासून लांब गेलो नव्हतो, पण खूप छान वाटलं मॉर्निंग वॉकला जाऊन खरंच.
लालपरी.
तर म्हणजे पक्ष्यांची किलबिलाट वगैरे ऐकायला येत होती आणि बाहेरच्या वातावरणामध्ये खरंच खूप छान वाटतं.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित.
फुले.
तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हसत राहा, स्वतःची काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या आणि ज्या काही चांगल्या सवयी आहेत त्या नक्कीच स्वतःमध्ये अंगीकृत करण्याचा नेहमीच प्रयत्न करत राहात. तर चला, हसत राहा. बाय बाय, धन्यवाद.